स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत भाजप विधानसभेचे इच्छुक उमेदवार असलेले किरण ठाकरे यांनी तळागाळात जाऊन घरोघरी विराजमान झालेल्या लाडक्या बाप्पाचे मनोभावे दर्शन घेतले. दरम्यान यावेळी नागरिकांनी आणि भाजप कार्यकर्त्यांनी घरी बाप्पाच्या दर्शनासाठी आलेल्या ठाकरेंचे अनोखे स्वागत केले. दरम्यान किरण ठाकरे यांनी आपल्या लाडक्या गणराया चरणी दर्शन घेत कोणते साकडे घातले का म्हणून चर्चा आहे. 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीला घरोघरी चैतन्यपूर्ण वातावरणात श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. वाजत गाजत आणि ढोलताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषा परिधान करत लाडक्या गणरायाचे गणेश भक्तांनी घरी आलेल्या गणरायाचे स्वागत केले. दरम्यान कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीचे इच्छुक उमेदवार तथा भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी नुकताच तालुक्यातील तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांच्या आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन विराजमान झालेल्या लाडक्या गणरायाचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी ठाकरे यांनी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला देखील भेट दिली. दरम्यान किरण ठाकरे परिवर्तन या हेल्पलाईन ॲपच्या माध्यमातून या अगोदरच गाववाड्यापाड्यावर कामाच्या मदतीनं तळागाळात पोहोचले असून ते नागरिकांच्या चांगलेच परिचयाचे झालेले आहेत. आज त्यांच्या कामाची छाप पाहता ठाकरे यांचे गावागावात अनोख्या पद्धतीनं स्वागत होत होतं. शांत संयमी म्हणून ठाकरे यांची ओळख असून सर्वसामान्यांसाठी ते एक आधार बनलेत. म्हणूनच मतदारसंघात कमी कालावधीत ते लोकप्रिय प्रतिनिधी म्हणून उदयास आलेत. आमदारकीच्या रेसमध्ये असलेले भाजपचे किरण ठाकरे यांनी मात्र गणरायाच्या चरणी नतमस्तक होत कोणते साकडे देवाला घातले म्हणून आता एका बाजूला चर्चा रंगू लागली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.